ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वझर बुद्रुक शाळेत शैक्षणिक साहित्याचे वाटप व स्पर्धांचा उत्साह. जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वझर बुद्रुक येथे विविध स्पर्धेचं आयोजन आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याला शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यामध्ये सोनाजी मते, ॲडव्होकेट सुनील मते, पेव्हेने साहेब तसेच पत्रकार बळीराज भराडे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक वृंद आणि नागरिकांनी परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी बळीराज भराडे, जिंतूर.
त्यानिमित्तानं इथं उपस्थित असलेले संतोषराव पवने साहेब, आमचे अण्णा शेषराव तात्या, राजेभाऊ, आपले सुधा पाटील, शिवाजीराव नेते, सर्व शिक्षक वृंद व सर्व विद्यार्थी, आपण खरं म्हणलं तर एक वीस वर्ष झाले ह्या राजकारणात काम करत असताना कधी मला सुचलं नाही की आपण काहीतरी असं वेगळं केलं पाहिजे. वाढदिवस खरं म्हणजे वाढदिवस आम्ही केलेच नाही, परंतु त्या निमित्तानं असा काहीतरी उपक्रम आपण केला पाहिजे असं कधी मला सुचलं नाही. परंतु श्रीनिवासनं खरंच आज कौतुक करावं त्याचं तेवढं कमी आहे की त्याच्या डोक्याची कल्पना आली की आपण विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करू. आणि खरोखरच पाहायला आता आपण किती सुंदर हस्ताक्षर आहे त्या मुलांचे आणि किती छान पेंटिंग यांनी केलं आहे. तर ह्या निमित्तानं सर्व जे ज्यांना बक्षीस मिळालं त्यांचं सुद्धा अभिनंदन, ज्यांना नाही मिळालं त्यांना पुढच्या वेळेस प्रयत्न करा. आपण पुढच्या वेळेस याच्यापेक्षा मोठी स्पर्धा ह्याच शाळेत आयोजित करू. आणि पुनश्च एकदा मी श्रीनिवासला त्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि खरंच बेटा तुझ्या हातून आपल्या गावाची सेवा घडो आणि तुझ्या करिअरमधलं तुझे पाहिलेले स्वप्न.